हॅलो फ्रेंड्स आज काय स्पेशल स्वामी वृत्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो तर आज आपण पाहणार आहोत श्री नवनाथ भक्तीसार कथा अमृत सहावा कालिकास्त्राची प्राप्ती बारा मल्हार पवित्र स्थानी मच्छिंद्रनाथाने अष्टभैरव वादिकांची खात्री करून देवीचा प्रसाद मिळविला कुमार दैवत तीर्थ करून कोकणात कुडाळ प्रांतात अडूळ गावात येऊन राहील त्या गावाबाहेर महाकालिका दैवत आहे त्या दैवताच्या दर्शनाकरिता मच्छंद्रनाथ गेला ते कालिका आणि खडतर असून शंकराच्या हातातल्या कालिकास्त्राची तेथे स्थापना केलेली आहे त्या अस्त्राने पुष्कळ दैत्यांचा प्राण घेतला म्हणून शंकर प्रसन्न होऊन त्या अस्त्ररूपी कालिकेस वर प्रदान देण्यास तयार झाले तेव्हा तिने सवर मागून घेतला की आजपर्यंत मला सांगितलेली सर्व कामे मी केली आता मला इथे विश्रांती घेऊ द्यावी मग तिच्या मर्जीप्रमाणे शंकराने आंबेची त्या ठिकाणी स्थापना केली त्या दैवताच्या दर्शनास्तव मच्छिंद्रनाथ देवालयात गेले व त्याने देवीचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की मातोश्री मी मंत्र काव्य केले आहे त्यास तुझे साई असावे आणि माझ्या हातात राहून माझी कवित्व विद्या गौरवून वरदान होऊन वरदान देऊन तू उदयास आणावी अशा प्रकारची मच्छिंद्रनाथाने केलेली प्रार्थना ऐकून देवी संतप्त झाली अगोदर त्या अस्त्रास श्रम झाले होते तशाच ते मच्छिंद्रनाथांचे भाषण ऐकून अग्नीत तूप पडल्यासारखे होऊन तिला अत्यंत राग आला व ती त्यास म्हणाली की अरे नष्टा पतिता मला फार श्रम झाले आहेत असे असता मला आणखी दुःख देऊ पाहतोस तू कवित्व विद्या निर्माण करून माझ्याजवळ वरप्रदान मागत आहेस पण तेने करून मला तू विघ्न करावयास आला आहेस हे निवांत स्थान पाहून मी इथे येऊन राहिले असे असता दुरात्मत्या मला त्रास देण्यास आला आहेस तर आता माझ्या डोळ्यासमोर उभा न राहता येऊन राहीन की काय अरे मला बोलविण्यासाठी तुझ्या मनात शंका तरी कशी आली नाही आता तू येथून निमूटपणे चालता हो नाहीतर व्यर्थ प्राणास मोकशील हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने देवीस म्हटली की मी प्राणास्म्खीन ही गोष्ट तू स्वप्नात सुद्धा आणू नको अगं सूर्यबिंब अगदी लहान दिसते परंतु ते त्रिभुवन प्रकाशित करते त्याप्रमाणे मी माझा प्रताप दाखवून तुला क्षणात वश करून घेतो पहा तेथे आंबा म्हणाली कान फाडून हातात कंगन घालून व कपाळात शेंदूर लावून येथे येऊन मला भिव भिवित आहेस पण मी या तुझ्या धमकावणीला भिनार नाही अरे तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे अरे बोलून चालून तुझा बाप कोळी तू मासे मारून निर्वाह करावा याचा ते सोडून का दिलेस तुला दारिद्र्याला ही अस्त्रविद्या कशाला पाहिजे तुला वाटत असेल कि मी थोर प्रताप दापून दाखवून भूतावळवश केली तशी ही देवी करून घेईन आता मी तशापैकी नव्हे हे तू पक्के समज मी अस्त्र आहे किंचित वाकडी नजर करीन तर सारे ब्रह्मांड पालते घालून डोळवीन टाकीन तेथे तू आपला कसचा दिमाग लाव दाखवितोस तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाली देवी मी सांगतो ते ऐक त्यालाच परिणामी पाताळ लोक पाहावा लागला हे भाषण ऐकून देवीस अतिशय राग आला ती त्यास म्हणाली तुझमध्ये कोणता प्रताप आहे तो मला आत्ताच दाखव तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की तू शंकराच्या हातामध्ये राहून मोठमोठाले प्रक्र पराक्रम केल्याचा दिमाग मला दाखवित आहे तर तो तुझा प्रताप तू मला दाखव याप्रमाणे म चंद्रनाथांचे भाषण ऐकून भद्रकाली सिंहास सिंहासारखी आरोळी मारून आकाशात प्रकट झाली इतक्यात भयंकर शब्द होऊ लागला की जोगडे आता आपला प्राण वाचव तू आपल्या गुरुचे स्मरण कर कारण वज्रास्त्राने जसा पर्वताचा चुरडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल अरे ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे आता तुझा निभाव कसा लागेल अशी बरीच धमकावण्याची भाषण मच्छिंद्रनाथाने ऐकून घेतल्यानंतर तो तिला म्हणाला तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काही वाकडे व्हायचे नाही असे म्हणून त्याने भस्म हातात घेतली व वासव शक्ती मंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले तेव्हा ती वासव वासवशक्ती तत्काळ प्रकट झाली सूर्याच्या हातचे वास वास्त्र आणि शंकराच्या हातचे भद्रकाली किंवा कालिकास्त्र या उभयंताचे युद्ध करू युद्ध सुरू झाले दोन्ही अस्त्रांची झोंबी लागून ती एकमेकांवर प्रहार करीत होती झगडता झगडता शेवटी कालिकेने वासव शक्तीचा पाडाव केला आणि मोठ्या आवेशाने ते मच्छिंद्रनाथांवर चालले हे नाथाच्या लक्षात येताच त्याने पुन्हा भस्म घेऊन एकादश रुद्र मंत्र योग सिद्ध करून फेकताच एकादश रुद्र पकड प्रकट झाले ते भयंकर व अनिवार प्रळय करणारे प्रकट होताच कालिकेचे तेज फिके पडले ते तिने सर्वास नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली तेव्हा ते सौम्य झाले असे पाहून मच्छिंद्रनाथाने परंतु त्यांचे काहीच वर्चस्व होईना कारण कालिकेने वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले तेने करून तो पर्वत फुटून गेला याप्रमाणे दोन्ही अस्त्राची पडती पाहून मच्छिंद्रनाथाने पुन्हा वाताकर्षणास्त्राची योजना केली त्या वातास्त्राची मख्खी त्यास पक्की साधून गेली होती दत्तात्रेयाच्या कृपा प्रसादाने मच्छिंद्रनाथास वाताकर्षण अस्त्राचा मोठा लाभ झाला होता ते अस्त्र सिद्ध करून प्रेरितास त्याने कालिका देवीवर प्रवेश केला तेव्हा देहाचे चलनवलन बंद होऊ लागले इतक्या देवी विकल होऊन गगनामधून जमिनीवर धाडकन व बेशुद्ध होऊन पडले ते पाहून देवदानवान सुद्धा मोठा विस्मय वाटला कालिकेचे प्राण जाऊ लागले तेव्हा तिने शंकराचे स्मरण केले हा प्रकार कैलासा शंकराच्या कानावर गेला व हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथाचा आहे असे त्यांच्या ध्यानात आले मग नदी व नंदीवर बसून शंकर लगेच त्या ठिकाणी गेले शंकरास पाहून मच्छिंद्रनाथाने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले मग शंकराने त्यास दाई हाताने पोटाने धरून कडकडून कर भेट दिली व प्रताप दाखवून अस्त्र जिंकल्याबद्दल त्यांची प्रशंसा केली तेव्हा नाथनाथाने शंकरास सांगितले की बद्रिकाश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन दत्तात्रेयाकडून मला अत्र अस्त्र विद्यादी सर्व शिकवली तो हा सर्व तुमच्या कृपेचा प्रताप होय त्यावर शंकराने म्हटले तूर्थ ते असो तू प्रथम कालिका देवी सावध करत माझ्या मस्तकावर ठेवा असे ऐकून तुला कोणती इच्छा आहे म्हणून शंकराने विचा, विचार विचारल्यावर त्याने मागणी मागितली ही जशी शुक्राचार्याने संजीवनी विद्या काच्यास दिली त्याचप्रमाणे साबरी विद्येचे तू मजकडून कवित्व करविलेस तसा वर देऊन मला कालिकास्त्र द्यावे व तुझ्या हातून तुझ्या हाती राहून कालिकेने जशी असंख्य कार्य केली तशीच तिने माझ्या हातात राहून करावे व पुढेही मंत्र कार्य तिने उपयोगी पडावे असे जर मला वरदान द्याल तर मी निरंतर समाधान वृत्तीने राहील तेव्हा शंकराने सांगितले की तू कालिकेस जीवदान देऊन उठव तिला मी सर्वस्वी तुझ्या स्वाधीन करीतो व मी देखील तुला सर्व प्रकारे अनुकूल आहे असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथ शंकराच्या पाया पडला मग वातास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकून वाताकर्षण अस्त्र काढून घेतले तेव्हा देवी सावध होऊन उठून बसली व इकडे तिकडे पाहुला तो शंकरास तिने पाहिले ती झटकन येऊन त्यांच्या पाया पडली व प्रसंगी कैवार घेऊन प्राण वाचविले वगैरे बोलून तिने त्यांची स्तुती केली मग शंकराने तिला सांगितले माझी एक तुझ्यापाशी मागणी आहे ते तेवढे तू ह्या वेळेस कृपा करून मला दे तेव्हा कोणता हेतू आहे म्हणून देवीने शंकरास विचारल्यास त्याने सांगितले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिलीस पण आता तू जगाच्या उपकारार्थ सहाय्य व्हावे हे माझे मागणी तू कृपा करून कबूल कर हे ऐकून तिला हसू आले ती म्हणाली मी तुमच्या पायाची दासी आहे असे असता आर्जव केल्यासारखे करून माझं जवळ दान मागता हे काय मला तुमची आज्ञा प्रणाम आहे जिकडे पाठवाल तिकडे मी जाईन मग तिने मच्छिंद्रनाथास बोलविले तो येताच देवीने त्यास आलिंगन दिले व मी सर्वस्वी तुला साह्य आहे असे वचन देऊन तिचे तिने मच्छिंद्रनाथ व शंकर यांना देवीने तीन रात्री तेथे ठेवून घेतले चौथे दिवशी देवीस विचारून शंकर कैलासास व मच्छिंद्रनाथ गदातीर्थ हरेश्वरास गेले अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तीसार कथा अमृत हा समाप्त झालेला आहे